माजी मंत्री विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या आदेशाने व जिल्हा परिषद गटनेते माननीय राजूभाऊ कोरे यांच्या मार्गदर्शनात सौ रजिया महम्मद साहेब मुल्ला यांची विजयनगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विजयनगरचे सर्व ग्रामस्थ तसेच सरपंच, सर्व सन्माननीय सदस्य यांचेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वात व आदेशाप्रमाणे विजयनगर ग्रामपंचायत येथे आज उपसरपंच पद निवड पार पडली. तब्बल 37 वर्षांनी माननीय जिल्हा परिषद गटनेते राजूभाऊ कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मुस्लिम समाजातील सौ रजिया मोहम्मद साहेब मुल्ला यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड पार पडली. हा ऐतिहासिक निर्णय तब्बल 37 वर्षांनी म्हणजेच विजयनगर ग्रामपंचायतीची 1988 साली स्थापना झाली तेव्हापासून आजपर्यंत मुस्लिम समाजातील व्यक्तीची उपसरपंच या पदावर नियुक्ती झाली नाही. तो क्षण आज उजडला आणि मुस्लिम समाजाला विजयनगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विराजमान होण्याची संधी माननीय जिल्हा परिषद गटनेते राजूभाऊ कोरे यांच्यामुळे मिळाली. फक्त राजूभाऊ कोरेच प्रत्येक घटकाला न्याय देऊ शकतात असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. सर्व 11 सदस्यांनी राजूभाऊ कोरे यांच्या आदेशाला मान्यता दिली व विजयनगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ रजिया मोहम्मद साहेब मुल्ला यांची बिनविरोध निवड पार पडली. याबद्दल जिल्हा परिषद गटनेते माननीय राजूभाऊ कोरे व सर्व सदस्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.